खाली पाहू शकतो आपण खांडसी हे छोटंसं टुमदार गाव व गावाच्या पाठीमागील डोंगरावर साधारण एक पंचवीस मिनिटाचा ट्रेक करून आल्यानंतर आपण पोहोचून जातो या खांडसीच्या सुंदर अशा भुयारामध्ये. आतमध्ये आपण जाणार आहे व पूर्ण एक्सप्लोअर करणार आहे. त्याच्या अगोदर आपले
माझं नाव अमोल राणे, राहणार खांडसी.
खांडसी.
माझं नाव ऋषिकेश राणे, रा खांडशीलाच राहतो.
खांडसी.
माझं नाव गणेश कुटे, राहणार खांडसी.
कार्ले डोंगररांगेत ईशान्य बाजूची लेणी भुयार पाहण्याच्या हेतूने आपण गेले कित्येक दिवस प्रयत्न करत आहे व शेवटी आज आपण या खांडसी गावातील भुयार लेणी पाहण्यासाठी जात आहे. खांडसी गावाला जाण्यासाठी पुण्याहून कामशेत व पुढे खामशेत गाव आहे. खामशेत गावापासून उजव्या हाताचा फाटा त्या ठिकाणापासून साधारण आठ किलोमीटर लांब खांडसी गाव आहे. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले हे कार्ले डोंगररांगेपासून खांडसीच्या पश्चिमेला एक सोंड उतरत आलेली आहे. सोंडेच्या पदरात झाडी आणि कातळ टप्पांचा उतार दिसतो. उतरणीच्या कातळात शिंदेच्या झाडाच्या वरच्या भागात भुयार आहे.
अशा पायवाटेने आपणाला जायचं आहे. आपण आता या भुयाराच्या आत जाणार आहोत. मी पाहू शकतोय एक लेफ्ट साईडला आहे, ते येताना आपण करू. याचं प्रथम या बाजूचं हे जे भुयार आहे त्या ठिकाणी जाऊ.
आत जाताना आपणाला खूप मोठ्या प्रमाणात दगड आहेत.
हे एवढं या ठिकाणी शेवट आहे या भुयाराचा.
पायथ्यापासून दीड एक फूट उंचीवरून भुयाराची खोदाई सुरू झाली. ओबडधोबड खोदाईचे साधारणतः चौकोनी खोदाई ठिकठिकाणी पहार सुरुंगाच्या खुणा पाहण्यास भेटतात. भुयारात प्रवेश करण्यासाठी आपण खूप आतुर झालो आहे. तर चला ही या भुयाराची पूर्ण सफर करू. हे भुयार एकूण तीन टप्प्यात आपणाला पाहायला भेटते. प्रथम आपण आत शिरल्यानंतर एक उजव्या हाताला भुयार आहे, तसेच पुढे गेल्यानंतर एक डाव्या बाजूला भुयार आहे व डाव्या बाजूच्या भुयाराच्या समोरच्या बाजूस हे पाहू शकतो असे लांब भुयार आहे. या ठिकाणी आपण आत जाणार आहे. जाण्याचा मार्ग खूप कठीण आहे, त्यामुळे आपण या ठिकाणी एकटे न येता आपल्यासोबत एक ग्रुप असेल च्या तीन चार जणांचा तर योग्य होईल व या ठिकाणी आपणाला चांगली बॅटरी असेल तर आणि तरच या ठिकाणी जा. या ठिकाणी जंगली प्राणी खूप मोठ्या प्रमाणात येत असतात, त्याच्यामुळे अतिशय सावधगिरीने व गावातील स्थानिकांना सोबत घेऊन आला तर आपणाला जास्त अडचण येणार नाही.
आत आपण आता या भुयाराच्या जात आहे. व्यवस्थित पाहिलं तर हे भुयार खूप मोठे आहे.
हे पाहू शकतो.
याच्या शेवटच्या भागात तीन ते चार माणसे सहज उभे राहतील एवढे मोठे हे आत भुयार आहे. आत आपण आता पूर्ण जात आहोत. शेवटच्या भागात आपण आता आलो आहे. साधारणतः लेण्यांमध्ये दिसणाऱ्या खुणा म्हणजे छन्नी, हातोड्याचे घाव, शिलालेख, पाण्याचे टाके, बाग बाग, विहार आणि निवासाच्या काही खुणा असं काही या ठिकाणी आपणाला सापडलं नाही.
मोठं वाघोळीत हे पाहू शकतोय. आतमध्ये आपण पूर्ण आलो आहे.
आत आल्यानंतर आपणाला या ठिकाणी पाहू शकतोय असं पाहायला भेटत आहे.
इथं एक दोन तीन तीन वटवाघूळ मिळालेले आहेत.
आपणाला पुणे जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जास्त लेणी भुयार हे जुन्नर आणि मावळ तालुक्यामध्ये पाहायला भेटतात. मावळ तालुक्यामध्ये घोराडेश्वर, विसापूर, lohgad, मोरगिरी, उकसन, पाल, वळवण, कपट केव्ज आहे भंडारा डोंगरावर, तुंगवर आहे, कार्लेच्या लेण्या, वळकची लेणी, टाकवे खुर्दमधील लेणी, फिरंगाई देवीची लेणी आहे, अनघईची लेणी आहे, तिकोनावर लेणी आहेत, राजमाची श्रीवर्धनवर आहे, मनोरंजनवर आहे.
होल्स.
इथं आज मी पहिल्यांदाच आले आणि खूप छान वाटलं इथे आल्यावर. आम्ही इथे येण्याचा भ भरपूर वेळा ट्राय केले, परंतु हिंमत नाही झाली कधीच, पण आज भारी वाटते.
दादा तुम्हाला?
मी पण आलेलो आहे भरपूर वेळा, पण आतमध्ये यायला नाही का भीती वाटायची, त्यामुळे आतमध्ये नाही.
आतमध्ये पहिल्यांदाच. हां, तुम्ही?
मी ऑलरेडी पहिलं पण आलेलो आहे, पण आज तुमच्या म्हणजे जास्त अर्धांगीच आलेलो आहे, पण आज तुमच्या साथीने मी आज आजपर्यंत येऊ पो पोचू शकलो इथं.
हां, Okay, very good.
तुमच्यामुळे आम्हाला या ठिकाणी यायला यायला भेटलं, त्यामुळे तुमचे आम्ही खूप आभारी आहोत.
हो, नाही हो, हे पहा.
जरूर भेट द्या, परंतु ग्रुप असेल तर आणि तरच या ठिकाणी या.
आता हे भुयार पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
अंधारे चालायचं.
चला.
माझ्या माहितीनुसार भारतातील एकमेव शीख धर्मीयाचे लेणं आहे आपल्या पुणे जिल्ह्यामध्ये, तिकोनाच्या जवळच आहे, ते सुद्धा करा. शेलारवाडीमध्ये सुद्धा एक लेणं आहे. टाकवे खुर्द व वेल्हवळीमध्ये सुद्धा आपणाला भुयारं पाहायला भेटतात.
ह्या बाजूचं जे ह्या बाजूला जे भुयार आहे,
भाजे, बेडसे, कार्ले या ठिकाणची लेणी प्रसिद्ध आहेत. परंतु काही अपरिचितसुद्धा आपणाला लेणी पाहायला भेटतात. जसे की शिलाटणे या गावात लेणी आहे, देवघर, पद्मावतीची, दुर्गेश्वर, पाटणमध्ये आपणाला तीन लेणी पाहायला भेटतात. तसेच गडद लेणी आहेत आपल्या तिकोनाच्या पायथ्याला, तीसुद्धा करा. येलगोळ आहेत, कांबरे, कलहट अशा वेगवेगळ्या लेणी आहेत. व भाजेची लेणी जी आहेत त्याच्या पुढच्या बाजूस धबधबा आहे, त्याच्या वरच्या बाजूसुद्धा अपरिचित लेणं आहे. तसेच lohgad वर गेल्यानंतर आपणाला जे आपण तिकीट घर आहे त्याच्या बाजूलासुद्धा खूप मोठ्या प्रमाणात लेणी समूह आहे. तसेच विंचूकडा जो आहे त्याच्या पोटातसुद्धा आपणाला लेणी पाहायला भेटतात. येणाऱ्या काळामध्ये त्यासुद्धा आपण लेणी करणार आहे. आता आपण प्रथम जाताना जे आपणाला उजव्या बाजूला छोटं भुयार पाहण्यास भेटलं होते ते भुयार आपण आता पाहण्यासाठी आलो आहे. छोटेखानी आहे व आतमध्ये आपणाला एक खड्डा साप पाहायला भेटतात, परंतु त्या ठिकाणी वटवाघळे आहेत, त्यामुळे आपण आत जाणार नाही. व या ठिकाणी आपण आता हे सर्व पाहून परत फिरत आहे.
शकतो छन्नी व हातोड्याचे गाव या ठिकाणी आपल्याला पाहायला भेटत आहेत. हे असं
भुयार पाहून आपण बाहेर आलो आहे.
आता आपण पाहिलं आहे व हे भुयार पाहून आपण दोन नंबरचं भुयार पाहण्यासाठी जात आहे. हे भुयार आता आपण वरच्या बाजू जर पाहिलं तर छन्नी व हातोड्याचे घावसुद्धा या ठिकाणी आपणाला केलेले पाहायला भेट.
कार्ले डोंगररांगेत ईशान्य बाजूची लेणी भुयार पाहण्याच्या हेतूने आपण गेले कित्येक दिवस प्रयत्न करत आहे व शेवटी आज आपण या खांडसी गावातील भुयार लेणी पाहण्यासाठी जात आहे. खांडसी गावाला जाण्यासाठी पुण्याहून कामशेत व पुढे खामशेत गाव आहे. खामशेत गावापासून उजव्या हाताचा फाटा त्या ठिकाणापासून साधारण आठ किलोमीटर लांब खांडसी गाव आहे. निसर्गाच्या सान्निध्यात वसलेले हे कार्ले डोंगररांगेपासून खांडसीच्या पश्चिमेला एक सोंड उतरत आलेली आहे. सोंडेच्या पदरात झाडी आणि कातळ टप्पांचा उतार दिसतो. उतरणीच्या कातळात शिंदेच्या झाडाच्या वरच्या भागात भुयार आहे.
अशा पायवाटेने आपणाला जायचं आहे. हे एक नंबरचं भुयार पाहून आपण आता ह्याच्याच बाजूला दोन नंबर भुयार आहे, ते आता पाहण्यासाठी जात आहोत.
तरस वाघ, डुक्कर, भेकर, सांबर, सर्व वांडर, माकड, भरपूर प्राणी जंगलात आहेत आपल्या. पहिल्या भुयारापासून एक पाच मिनिटाच्या अंतरावर आपणाला दुसरं भुयार पाहायला भेटत आहे.
गुहेमध्ये जाण्याच्या अगोदर प्रथम आपण एखादा दगड वगैरे टाकून पाहावा, कारण प्राणी असेल तर लक्षात येईल.
पहिलं भुयार पाहून झाल्यानंतर आता आपण दुसऱ्या भुयाराची सफर करण्यासाठी जात आहे. व आपले साथीदार सर्व आपण आता या भुयारामध्ये जात आहोत. भुयारामध्ये जाताना आपणाला या ठिकाणी पाहू शकतो छन्नी व हातोड्याचे घाव केलेले पाहायला
भेटत आहे. दगड चिखलांची भिंत बांधून कदाचित जनावर आत शिरू नये म्हणून अरुंद केले. ते न्याहाळून मूळ लेणी खोदल्यानंतरच्या काळात ही भिंत नव्याने कोणी बांधली असेल असा आम्ही अंदाज बांधला व आत आपण या लेणीमध्ये आलो आहे. तर चला पाहू पूर्ण लेणी. या लेणी भुयाराची सफर खूप काळजीपूर्वक आणि व्यवस्थित करा. ठिकठिकाणी कातळात पहारीचे सुरुंगाचे घाव असल्याने भुयार मानवनिर्मित आहे हे निश्चित.
या ठिकाणी एक साप सुद्धा आला होता मोठा.
सापाच्या जाण्याचे ते खुणा आपणाला स्पष्ट पाहायला भेटत आहेत, कारण माती आहे व मातीमध्ये आपणाला या याच्या खुणा स्पष्ट पाहायला भेटत आहेत व या ठिकाणी जंगली प्राणीसुद्धा रात्रीच्या वेळेस येत असतील हे निश्चित, कारण खाली पाहिले तर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी असे माती खोदलेली पाहायला भेटत आहे. व आपण आता या ठिकाणी आत जे मुख्य भुयार आहे ते पाहण्यासाठी जात आहे. तर चला पाहू पूर्ण हे भुयार. छन्नी व हातोडीचे घाव मात्र या ठिकाणी आपणाला कुठेही पाहायला भेटत नाही. भुयाराच्या तोंडाला व आतील बाजूस वीस फूट आत गेल्यानंतर दगड चिखलाने बांधून काढलेली अजून एक भिंत पाहायला भेटते. भुयारातून वाकून जात असताना आपणाला या ठिकाणी धाप लागते व आत गेल्यानंतर आपणाला ऑक्सिजनची सुद्धा कमतरता भासते, त्यामुळे आत भुयारात जास्त वेळ थांबू नये. भुयार हे नव्वद अंशात डावीकडे खोदत नेलेले आहे. येथे तळाशी चिखल दगड नसून बारीक रेती आहे. कदाचित वटवाघळांच्या विष्ठेमुळे वाकून जाताना या ठिकाणी चांगलीच आपली दमछाक होत असेल.
हे पाहू शकतो हे भुयार खूप मोठे भुयार.
शेवटी आपण भुयाराच्या अंतिम टप्प्यात आलो आहे. या ठिकाणी पाहू शकतो आपणाला सुरुंगाचे व पहारेचे घाव आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे व वटवाघळ सुद्धा आपणाला खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी आपण दोन्ही भुयारांची सफर केली, याचा जो आनंद आहे तो खूप वेगळाच आहे. त्यामुळे आपण या भुयारामध्ये पूर्ण आता पाहू. असे समोर पाहू शकतो छोटे मोठे भुयारांमध्ये खूप प्रमाणात असतात. त्याच्यामुळे आत येत असाल तर एकट्याने येण्याचा बिलकुल कसल्याही प्रकारचा प्रयत्न करू नये. सोबत जर टीम असेल तर आणि तरच या ठिकाणी या. वारंवार सांगण्याचे कारण म्हणजे या ठिकाणी जंगली प्राण्यांचे वास्तव्य खूप मोठ्या प्रमाणात असते.
दोन्ही भुयारांची आपण सफर केली आहे. दादा, कसं वाटतंय भुयारामध्ये
खूप छान वाटतं इथं, भारी.
तुम्हाला? छान वाटतंय,
आम्हाला भारी वाटते, पण श्वास कोंडल्यागत झाले आता.
पण जरा श्वास कोंडतो यात, त्यामुळे पटकन बाहेर पडू.
तर आपण आता बाहेर जाऊया.
या भुयारामध्ये येत असाल तर अतिशय सावधगिरीने या, कारण या ठिकाणी पाहिलं तर सापाचे आपणाला समोर पाहिलं तर सापाचे वन व्यवस्थित दिसत आहेत, म्हणजे साप आत आला होता. व हे पाहू शकतो अशा या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात आहेत. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी डुकरांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आत असतो. सुरुवातीला पाहिलं तर तिथं आपणाला सांबर किंवा डुक्कर बसलेल्याची जागा आहे.
सांबर. हम्म.
चला,
खांडसीचे दोन नंबर भुयार आपण पूर्ण व्यवस्थित पाहिले आहे व हे पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
आणि हातोड्याचे घाव ठिकठिकाणी पाहायला भेटत आहे असे.
हा, त्यांनी काढे का
थांबा तुम्ही जरा.
हा.
आपण दोन्ही भुयारे एका दिवसात सहज पाहू शकतो.
हे दोन नंबरचं भुयार आता पाहून आपण परतीच्या प्रवासाला निघत आहे.
आतमध्ये ऑक्सिजन थोडा कमी पडू लागल्याने गुदमरायला लागलेले. रांगत रांगत भुयाराबाहेर पडताना शीण जाणवू लागला. उजवीकडून भुयाराच्या बाहेर सूर्यप्रकाश दिसल्यावर आम्हाला बरं वाटलं. आता आपण पाहू शकतो समोरच्या बाजूस हे असं आहे व त्याच्यात ह्या बाजूला आपणाला असं रांगत रांगत या भुयारामध्ये जायचं आहे. व्यवस्थित व काळजीपूर्वक या.
तर मित्रांनो, आपण चाललो आता बाहेरच्या दिशेने.
चल ना.
गावातील दोन्ही भुयार पाहून आपण आता जी वेल्लवळी या गावात एक भुयार आहे ते आपण जाणार आहे.
काळ्या कातळावरचे पहार सुरुंगाचे गाव, गवताचे झुंबाडे, बुटक्या उंचीच्या खोदीव भुयाराचे मुख आणि मुखापाशी बांधलेली दगड चिखलाची भिंत आपणाला नजरेस पडते.
खांडसीचे भुयार पाहून आपण आता परतीच्या प्रवासाला निघत आहोत.
इथं वरती एक आहे असे ना लागन ना. हा वाटत.
व्यवस्थित असा मार्ग केला आहे. अडीच वाजता आपण ट्रेक चालू केला होता. आता तीन दहा झाले आहेत. साधारण पाऊण तासामध्ये आपण सर्व लेणी दोन्ही भुयारं पाहून आणि गावामध्ये समोर पाहू शकतोय आपण या बाजूला टाटाचा पाहायला भेटत आहे आपणाला. तीन वाजलेत, आपण लेणं पाहून पूर्ण खाली आलो. बघू वेल्लवळे गावातील जर वेळ मिळाला तर त्या गावातील सुद्धा लेणं आपण करू. छोटेखानी येथे सुद्धा असं भुयारच येथे सुद्धा. दोन भुयाराकडे जात असताना वाटेमध्ये आपणाला एक छोटेखानी मंदिर काय पाहायला भेटत आहे. गणेशाचं मंदिर आहे. गणेशाचं मंदिर आहे व गणेशाच्या मंदिराच्या अपोजिट साईडला आपणाला सुंदर अप्रतिम नजारा या धरणाचा आपणाला पाहायला भेटत आहे. व ह्या धरणाच्या लास्टला किंवा ह्या डोंगराच्या पलीकडं आपला ढाकचा किल्ला आहे, तोही जर वेळ मिळाला तर अवश्य करावा. या ठिकाणी भुयाराकडे जाताना वाटेमध्ये एक विहीर पाहायला भेटत आहे, अशी प्राचीन विहीर व आत जाण्यासाठी पायऱ्यासुद्धा आपणाला आहेत त्या बाजूने. चला पाहू ती सुद्धा.
या ठिकाणी समोर पाहिलं तर शिलालेख आहे व असे पायरी मार्ग. विहिरीमध्ये आपण समोरच्या बाजूस पाहू शकतो एक शिलालेख आपणाला पाहायला भेटत आहे. गावामध्ये आपणाला असे पाहायला भेटत आहे ते समाधी प्राचीन व एक हनुमानरायाचे मंदिर पाहायला भेटत आहे आपणाला. हनुमानरायाचे या दोन शिल्प पाहायला भेटत आहेत. काळभैरवनाथाचे प्राचीन मंदिर पाहायला भेटत आहे, हे पाहू शकतो. भुयारांकडे जाण्याच्या अगोदर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा असा बोर्ड आपणाला पाहायला भेटत होतो. ही शाळा आहे.
खांडसीकडे जात असताना आपणाला नेसवे या गावामध्ये प्राचीन विहीर पाहायला भेटत आहे. सुंदर व कोरीव बांधकाम असणारी विहीर आहे. जरूर आणि जरूर पाहण्याजोगी आहे.
विहिरीच्या बाजूला आपणाला प्राचीन शिवमंदिर पाहायला भेटत आहे. आपला भगवा डोलांना पडतो. विहिरीमध्ये जाऊन हे पाहू शकतो अशी विहीर.